आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर चैत्र नवरात्रोत्सवाची तयारी. सप्तशृंगी देवीचे चोवीस तास दर्शन. उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांना आता चोवीस तास सुरू राहणार आहे. सहा एप्रिलपासून सुरू होणाऱ्या चैत्र नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सप्तशृंगी गडावर देवीच्या मंदिराला चोवीस तास खुले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे भक्तांना ज्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. सप्तशृंगी देवीच्या गडावर भक्तांची नेहमीच मोठी गर्दी असते. या गर्दीसाठी विचार करून मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सर्व भक्तांना देवीच्या चरणी जाऊन आशीर्वाद घेता येईल. प्रत्येक भक्ताचे मनात एक वेगळं प्रेम आणि भक्तिभाव असतो आणि देवीच्या दर्शनासाठी केलेल्या सहलीत वेळेचं महत्त्व अधिक आहे. याशिवाय नाशिक आणि इतर विभागांमधून भक्तांना ये जा करण्यासाठी साडेतीनशे जादा बसची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे भक्तांना सोयीस्करपणे गडावर पोहोचता येईल आणि त्यांनी देवीचे दर्शन घेताना कोणताही अडथळा त्यांना येणार नाही. उत्सवाच्या या खास काळात भक्तांचा एकत्र येण्याचा आनंद आणि देवीच्या आशीर्वादाचे महत्त्व अधिकच वाढते. सप्तशृंगी गडावर होणाऱ्या या नवरात्रोत्सवामुळे भक्तांच्या मनातील श्रद्धा आणि भक्तिभावाला एक नवा उजाळा मिळेल आणि देवीच्या चरणी येणाऱ्यांना एक अद्वितीय अनुभव प्राप्त होईल. आता तुम्ही रात्रीच्या वेळी देखील देवीचे दर्शन घेऊ शकतात. हे खरंच एक विशेष अनुभव असेल. त्यामुळे तुम्हीही नक्की या पवित्र स्थळी येऊन देवीच्या चरणी जाऊन आपले मनोगत व्यक्त करा. THAM MAT MARATHI NEWSसाठी केदुराज देसले, नाशिक. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.